ब्रेकनंतर बघूया दुष्काळ, कर्जबाजारीपणा, कमी पाऊसच नाही तर कोळशाच्या खाणींमुळे सुद्धा पिकांना धोका निर्माण झाला आहे. यवतमाळच्या वणी आणि झरीजामणी या तालुक्यातल्या कोळसा खाण पट्ट्यात नियम डावलून कोळशाची वाहतूक होते आणि त्यामुळे कोळशाच्या धुळीनं शेतातली उभी पिकं काळी पडू लागली आहेत. याचा फटका शेकडो हेक्टरमधील पांढऱ्या सोन्यालाही बसलाय.
यवतमाळच्या रुईकोट लहान पांढरकवडा या भागात टॉपवर्थ ऊर्जा मेटल लिमिटेड ही ओपन कोळशाची खाण आहे. रोजगाराच्या आशेनं शेतकऱ्यांनी या खाणीसाठी जमिनी दिल्या. याचा फायदा तर सोडाच, पण अवैध वाहतुकीमुळे त्यातून उडणारी धूळ आजूबाजूच्या शेतातील उभ्या पिकांवर बसू लागली आहे.
भावामध्ये आम्हाला सरासरी प पाचशे ते सातशे रुपयामध्ये भाव कमी भेटून राहिला याच्यामुळे. आणि तुरीवर आत्ता म्हणजे हल्ली माझं पीक आहे तूर, त्याच्यावर डस्ट येऊन राहिला. जे फूल आहे माझ्या तुरीचं म्हणजे पिकाचं, त्याच्यावर धूळ बसून त्याचा दुष्परिणाम होऊन राहिला.
कोळशाची वाहतूक कोळसा झाकून केली पाहिजे, परंतु कोळसा उघडा ठेवूनच इथून वाहतूक केली जाते. त्यामुळे शेतातल्या कापूस, तूर या पिकांचं मोठं नुकसान होत आहे.
गाड्या खुल्या जाते कोळशाच्या, ते पाणी मारा म्हणलं तर पाणी बरोबर मारत नाही. तक्रार केली तर आमच्यावर वापरावून धावते. असं त्याचं पोझिशन आहे.
नुकसान भरपाई.
नुकसान भरपाई देण्यात.
एकीकडे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, दुसरीकडे टॉपवर्थ ऊर्जा मेटल लिमिटेड ही कंपनी उडवाउडवीची उत्तरं देऊन टाळाटाळ करत आहे.
सुरू झाल्यापासून आजतागायत डस्ट कंट्रोलिंगसाठी आम्ही पूर्ण प्रिकॉशन घेत आलेलो आहे आणि अजूनपर्यंत तशी काही तक्रार पण आमच्यापर्यंत आलेली नाही. तशी जर आलेच तर मग आम्ही वरिष्ठांकडे आम्ही ते सोपवू.
निसर्गाच्या लहरीपणामुळे आधीच संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला आता कोळशाच्या अवैध वाहतुकीनं चांगलंच जेरीस आणलंय. जिल्हा प्रशासनानं याबद्दल योग्य आणि ठोस भूमिका घेतली तरच शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. Bhaskar Mehre, news eighteen Lokmat, Yavatmal.
महावितरणच्या मनमानी कारभाराला वैतागून अखेर शिवसेनेचे आमदार आमरण उपोषणाला बसलेत. गेल्या महिनाभरापासून शेतीचे शेकडो रोहित्र बंद असल्यानं ते बदलण्याच्या मागणीसाठी हदगावचे आमदार नागेश पाटील आष्टीकर स्वतः आंदोलनाला बसले होते. त्यांनी ऊर्जा मंत्री, महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक, उपसंचालक यांच्याशी संपर्क साधला, पण त्याचा काही फायदा झाला नाही. अखेर वैतागून आमदारांनी काल ठिय्या आंदोलन सुरू केलं.
सातत्यानं दोन महिन्यापासून पाठपुरावा करतोय, एका अचानक ठरलेलं नाही आहे. दोन महिन्यापासून सगळ्या मंत्र्याला बोललो, सचिवाला बोललो, तुमच्या एम डीला बोललो, प्रकाशगडच्या जॉईंट एम डी औरंगाबादला बोललो, सीला बोललो, एस सीला बोललो, सर्व आमच्या एक्झिक्युटिव्हपासून सगळ्याला बोलणं झालं. ज्या वेळेस परिस्थिती ठीक होती, आटोक्यात येण्यासारखी होती, दोन महिन्यापूर्वीपासून सारखा पर्सुएशन करून सुद्धा प्रश्न मिटत नसल्याच्या नंतर हे आज मला वेळ आली की ऐन दिवाळीच्या टायमाला लोकांना लोडशेडिंगचा सामना करावा लागतो, ओव्हरलोडचा सामना करावा लागतो, डिप्या नाही आहेत, शेतकरी आज बेहाल आहेत.
पुढे बघूया, सरकारविरोधी घोषणा देत काही महिला शेतकऱ्यांनी शेतात कापूस वेचून अंधारमय दिवाळी साजरी केली आहे. देवेंद्र फडणवीस सरकारनं शेतकऱ्यांना फसवं आश्वासन दिलं. यंदा दुष्काळ पडल्यानं शेतकऱ्यांच्या हाताला काही लागलं नाही आणि त्यामुळं दिवाळीसारख्या सणाला या शेतकऱ्यांजवळ पैसा नाहीये. त्यांच्या मुलाबाळांना कपडे घ्यायला सुद्धा पैसे नाहीयेत. त्यामुळे सणाच्या दिवशी शेतात जाऊया महिलांनी शेतात जाऊन या महिलांनी काळी दिवाळी साजरी केली. दरम्यान सरकारनं शेतकऱ्यांना मदत करावी, हेक्टरी पन्नास हजार रुपये भरपाई देण्याची मागणी यावेळी या महिला शेतकऱ्यांनी केली आहे.
आज दिवाळीचा सण आहे. आम्ही बारा महिन्याचं सहा महिन्याचे लेकरं सोडून शेतात आलो. लय दुष्काळ पडेल आहे. सरकारनं आम्हाला काहीतरी मदत करावं करायला सो- सोडून सनी आम्ही शेतात कामाला आलो.
करायलाच पाहिजे.
लय दुष्काळ पडला, पाणी नाही, पाऊस नाही, लेकरं बाळं सोडून सनी शेतात कामाला आलो आम्ही.
ऊसदराचा तिढा न सुटल्यानं दिवाळीपासून कोल्हापूर जिल्ह्यातले साखर कारखाने बंद ठेवण्याचा निर्णय कारखानदारांनी ठेवलाय आणि त्याचा परिणाम ऊसतोड मजुरांच्या जगण्यावर झालाय. येत्या आठवड्यात ऊस दर ऊस दराचं आंदोलन पुन्हा तीव्र होणार असल्यानं कारखानदारांनी थांबणंच पसंत केलंय. त्याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी.
साखर कारखान्यावरच्या ऊसतोड मजुरांच्या अड्ड्यावर आणि इथलं चित्र काहीसं वेगळं पाहायला मिळतंय. दरवर्षी ऊसाचा गाळप हंगाम सुरू होतो तसा यंदाही सुरू झाला, मात्र याला आंदोलनाची एक मोठी धार आहे आणि अशा पद्धतीनं प्रत्येक साखर कारखान्याच्या बाहेर ह्या खोपी किंवा आपण त्याला पाल पालं देखील म्हणू शकतो ही थाटण्यात आलेली आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहतो ही अशी शेकडो या सगळ्या खोपी या ठिकाणी ताट थाटण्यात आलेल्या आहेत. बीड भागामधून हे सगळे ऊसतोड मजूर कोल्हापूरमध्ये दाखल झालेले आहेत आपल्या जनावरांसोबत, बैलगाड्यांसोबत. पण काही बैलगाड्या आपण पाहतोय समोर ह्या रिकाम्याच दिसत आहेत, कारण कोल्हापूर जिल्ह्यातली ऊस तोडणी जी आहे ती पूर्णपणे सध्या ठप्प झालेली आहे. बेमुदत साखर कारखाना बंद ठेवण्याचा निर्णय साखर कारखानदारांनी घेतला आहे आणि त्याचा एक मोठा फटका ऊस तोडणी मजुरांना बसतोय. खरं तर दरवर्षी गाळप हंगाम चालू झाल्यानंतर हे सगळे ऊस तोडणी मजूर या कोल्हापूरच्या भागामध्ये येत असतात वेगवेगळ्या साखर कारखान्यांमध्ये. सध्या जर आपण कारखान्याकडे पाहिलं तर बॉयलर तर सध्या पेटलेला दिसतोय, पण हा काही दिवसांसाठीच आहे.
जी ऊस तोडणी गेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये झालेली आहे तो फक्त ऊस सध्या गाळप केला जातोय आणि बाकीचा ऊस मात्र तोडला जात नाही. त्यामुळे ऊस तोडणी जी आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे आणि ह्या सगळ्या साहि साहित्यासह हे सगळे ऊस तोडणी मजूर जे आहेत ते कोल्हापूरच्या राजाराम साखर कारखान्याच्या परिसरामध्ये दाखल झालेले आहेत. मात्र ऊस तोडणी होत नसल्यामुळं खरं तर त्यांची जी दिवाळी आहे ती मात्र हलाखीची जाणार आहे, यात मात्र शंका नाही. आणि माझ्यासोबत हे सगळे ऊस तोडणी मजूर आहेत. मावशी, किती दिवस झाले येऊन तुम्ही?
आम्ही येऊन मग आठ आठ दिवस झाले, नऊ दिवस झाले.
आठ दिवस झाले. किती दिवस पहिला ऊस तोडला आणि नंतर बंदच आहे?
दोनच दिवस तोडला.
बर, हां
बंदी बंदी.
मी ऊस सरासरी तीन टन तोडतो. आज तो म्हणतो टनभर ऊस ते फडातून निघत नाही.
हां.
हा काल
आता कारखान्यांनी काय सांगितले तुम्हाला, तोडायचं नाही ऊस म्हणून?
हा कारखान्याने सांगितलं ऊस तोडायला जाऊ नका.
हां, पण हे बेमुदत बंद आहे.
हा हा बेमुदत बंदी.
कधी सुटणार मामा हा प्रश्न वाटतोय तुम्हाला?
ह्यो प्रश्न आता आम्हाला सांगताच येणार नाही. जेव्हा सुटन तेव्हा आता आम्हाला काय, आमच्या काय स्वाद्यांचं नाही.
बर.
हा.
याचबद्दल साखर कारखान्यांच्या प्रतिनिधींकडून त्यांची भूमिका जाणून घेतली असता त्यांनी कारखाने बंद ठेवण्यामागची आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
तर आम्हाला एफ आर पी देता येत नाही. एफ आर पी कायद्यानं बंधन आहे आणि शेतकऱ्यांनी ज्या मागण्या केल्या शेतकरी संघटनांनी, त्या मागण्या आणि आमचे आमच्याकडं बँकामार्फत उपलब्ध होणारी रक्कम यामध्ये फार मोठी तफावत आहे. त्यानंतर साडेसहाशे रुपयेपर्यंत जवळजवळ आजच्या घटकाला साडेसहा ते ते बा ते बारापर्यंत बाराशेपर्यंतची तफावत आहे. ही शासनाने मदत केल्याशिवाय आम्हाला आता ही देता येत, कायद्यानं बंधन असल्यामुळं ती त्यांची मागणी आहे. पण शासनानं याबद्दल मदत झाल्यानंतर आम्ही नंतर कारखाने सुरू करणार आहोत.
थोडक्यात काय तर हा तिढा लवकरात लवकर सुटावा आणि जे ऊसतोड कामगार आहेत ज्यांचं जगणं हालाकीचं झालंय त्यांच्या समस्या मिटाव्यात. आणि आता यानंतर अन्नदातामध्ये जाता जाता एक बातमी एका अनोख्या स्नानाची आहे. नरक चतुर्दशीच्या शुभमुहूर्ताची सुरुवात होते ती अभ्यंग स्नानानं. आज जळगाव जिल्ह्यात असंच एक अनोखं स्नान गोप्रेमींनी केलेलं आहे. यामध्ये पंचगव्याचा समावेश होता. कुसुंबा गावच्या बाफना गोशाळेत दीपावली पर्वात दररोज चक्क शेण आणि गोमूत्रापासून सामूहिक पंचगव्य स्नान आयोजित करण्यात येतं. पन्नास पेक्षा जास्त गोभक्तांनी एकत्र येत या अनोख्या स्नानाचा आनंद लुटला.
अनंत चतुर आपलं नरक चतुर्थीचा दिवस आणि या दिवसाची सुरुवात अभ्यंग स्नानाने केली जाते. तर आम्ही दरवर्षाप्रमाणे गायीचं महत्त्व कळावं यासाठी गायच्या पंचगव्य म्हणजे गायचं दूध, दही, गोमूत्र, गोबर या सर्व वस्तूंपासून त्याचं लेपन शरीराला लावलं आहे आणि एक प्रकारे अभ्यंग स्नान करून लोकांना गायीचं महत्त्व कळावं हा संदेश याच्यामार्फत देण्याचा प्रयत्न केला आहे.
घर की सफा, सफाई होती है, उसी तरह से शरीर सफाई का भी व्यवधान बनाया गया है। नरक चतुर्दशी को जो है पंचगव्य से स्नान करना ये शरीर की पूरी शुद्धिकरण है और जो भी दोष पाप निवारण होता है उसमें मुक्ति करने में बहुत हद तक सहायक होता है। ये गाय का जो है दूध, दही, घी, गोबर, गोमूत्र, पंचगव्य जो है ये शरीर के लिए बहुत ही लाभदायक है और ये जो है स्नान पवित्र कारक, आनंद फुल और आगे दीपावली अच्छे मनाने के लिए बहुत कारगर है।